भाषा आणि माणसांविषयी आदर वाढवायचा असेल तर आपल्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे, चांगलं वाचता आलं पाहिजे आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. ज्याला हे साध्य होतं त्याला वेगवेगळ्या भाषांचा आनंद घेता येतो. भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन आहे, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांनी केलं आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं पालव यांनी ठाणे महापालिका मुख्यालयात सुलेखनाचं प्रात्यक्षिक सादर केलं. त्यापूर्वी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांच्या हस्ते अच्युत पालव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती जनसंपर्क उमेश बिरारी उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महापालिकेनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. सोमवारी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखन प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम झाला. त्याला पालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कागद, रंग, सुलेखनाचे साहित्य आणि जोडीला खुसखुशीत शब्दातील विवेचन असं पालव यांच्या कार्यशाळेचं स्वरूप होतं. मराठी शब्दांचे वेगवेगळे विभ्रम पालव यांनी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमध्ये दाखवले. सुलेखनासाठी आवश्यक असणारी साधनं, लेखणी, रंग याविषयी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सुलेखनातील सरळ रेषांचा सराव हा माणसाच्या मनातील तणाव दूर करणं, दोन माणसांमध्ये किती अंतर असतं याचं भान दर्शवतात. शिस्त आणि एकाग्रता यामधून सुलेखनातील आकार साकारतात असं पालव यांनी स्पष्ट केलं. मराठी अक्षरं, नावं, गाणी यांच्या ओळी सुलेखनातून पालव यांनी साकार केल्या. त्याला उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला.